धुवून घ्यायचे. हे बघा. तर नमस्कार मंडळी, अशा रीतीनं योगूज किचनची पुढची खरेदी झालेली आहे. आता आळूवडी झाली, आता कोथिंबीर वडी, कोथिंबीरची गड्डी आणि मिरची घेतलेली आहे. चला तर मग सगळा कलरफुल कारभार आहे हे बघा. तर मंडळी, अशा रीतीनं ही कोथिंबीर निवडलेली आहे, स्वच्छ धुतलेली आणि बारीक कापून घेतलेली आहे. हे पहा. आणि आता हे बाकीचे साहित्य, हे आहे डाळीचे पीठ, हे आहे तांदळाचे पीठ, मीठ, तेल, पांढरे तीळ, लसूण, मिरची, आलं यांचं ते मिश्रण आहे. तर अशा रीतीनं आपण आता साहित्य पाहिलेले आहे. तर पुढची रेसिपी पाहूयात मंडळी. हे जे आपले डाळीचे पीठ आहे ते आपल्याला कोथिंबीरीमध्ये जिरेल एवढेच ते पीठ घ्यायचे आहे, अन्यथा कोथिंबीर वडी पिठूळ लागण्याची शक्यता असते. चला तर मग बघूयात आपण कसं करता येईल आपल्याला ते. तर अशा रीतीने आधी आपली ही सगळी कोथिंबीर जी आहे ही साधारणतः एक गड्डी आहे मित्रांनो, एक जोडी आहे, म्हणजे आपल्याला ते प्रमाण लक्षात येईल. आणि आता आपण याच्यामध्ये आपण हे पीठ जे आहे ते आपण टाकणार आहोत. अंदाज घेत घेत मला असं वाटतं साधारणतः तीन चमचे पुरेसे होतील. हे पहा. आणि याच्यानंतर हे पूर्ण तांदळाचं पीठ आपण त्यात असं हळुवारपणे पसरून घेऊयात. त्याच्यानंतर ही जी लसूण, आलं आणि मिरचीची पेस्ट आहे ती आपण पूर्णपणे ह्याच्यात टाकून देणार आहोत. चवीनुसार तुम्हाला जसं हवे असेल तसं, कमी तिखट तर कमी करायची, जास्त हवं असेल तर जास्त करायची. हे पहा, चवीनुसार आपण हे व्यवस्थित सर्वत्र पसरून घेत आहोत. हलकंसं आणखीन टाकत आहोत. हे पहा, काय अंदाज घेत घेत आपल्याला ते करावं लागतं, अन्यथा मिठामुळे कदाचित खारट होण्याची शक्यता असते. आता आपण तीळ टाकूयात. हे पहा, म्हणजे काय, वडी कुरकुरीत होते आणि तीळ खाण्यासाठी उपयुक्त. हे आपण एकजीव करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये आपण हा एक छोटा चमचा हळद सुद्धा टाकणार आहोत. हे पहा. आणि आता आपण थोडेसे हलके पाणी टाकून हे आपण मळून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत.
आणि मंडळी, कोथिंबीर जी आहे ती मळताना कुस्करून अशी छान दाबून दाबून घ्यायची, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो आपल्या वडीमध्ये उतरतो. तुम्ही आता बघू शकता हळूहळू मी ती दाबून दाबून अशी छान एकजीव करतो आहे मंडळी. हे पहा. तर मंडळी तुम्ही बघू शकता ज्याच्यामध्ये मी आता पीठ मळतोय त्याला म्हणतात काटवट. आमच्या आजीच्या काळातली फार जुनी इंग्रजकालीन ही काटवट आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता अशा रीतीने हे पीठ तयार झालेले आहे. आता याचे आपण छोटे छोटे उंडे असे करून घ्यायचे आहेत, रोल इंग्लिश भाषेमध्ये. हे पहा, असे मस्त गोल आपण करून घेतो आहोत. हे पहा, अतिशय छान असे हे गोल पद्धतीने करून घ्यायचे, म्हणजे आपल्या वड्या पण दिसायला छान दिसतात. हे पहा, हा एक झालेला आहे. तर मंडळी तुम्ही अशा रीतीनं बघू शकता छान टेक्स्चर आलेला आहे वडीला. ही कोथिंबीर सुद्धा अशी छान मर्ज झालेली आहे, पिवळा रंग आलेला आहे हळदीमुळे आणि पीठ छान जमून आलेले आहे आणि असा हा आणखी एक उंडा तयार झालेला आहे. तर मंडळी अशा रीतीने आपले हे पाच उंडे पंचतत्वांसाठी तयार झालेले आहेत. तर हे उंडे आपण उकडून घ्यायचे आहेत. चला तर मग उकडूया. उकडू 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 कुकडू कुकडू उकडू उकडू. तर मंडळी अशा रीतीनं आपण आता आपले जे उंडे आहेत ह्या वेळेस आपण ते कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. हे कुकरचं भांड, त्याला आपण तेल लावून घेणार आहोत. हे पहा, अशा रीतीनं सर्वत्र तेल लावत आहोत. रीतीने हे उंडे जे आहेत, वान अमर, हे अकबर आणि हा अँथनी. चल रे बाबा. तर हे तीन झालेले आहेत, हे आपण आता बाजूला ठेवूयात. आणि आणखीन एक, अं, हे, हा, हे, हे याच्यात आपण ठेवलेलं आहे अशा रीतीने. आ, ये गया अंदर. आणि हे जे आहे ह्याला पण आपण आता तेल लावून घेतो आहे आणि ही प्लेट आपण त्या ह्याच्यामध्ये ठेवून टाकणार आहोत. हे पहा, वन टू, ह्यात आपण हे असं छानपैकी ठेवलेली आहे. पण आता कुकरच्या तीन शिट्ट्या घेणार आहोत. तत्पूर्वी हे इथे ठेवलेलं आहे मस्तपैकी, हे झाकण लावलेलं आहे.
हे पहा, गॅस पेटवलेला आहे छानपैकी. आणि आता आपण कुकरच्या तीन शिट्ट्या काढणार आहोत मंडळी. तीन शिट्ट्या. कितने आदमी थे? तीन शिट्ट्या. आणि मंडळी अशा रीतीने हे उंडे उकडून घेतलेले आहेत, थंड करून घेतलेले आहेत. आता याच्या आपण वड्या पाडूया, वड्या पाडूया आणि त्या तळून घेऊया. चला. आणि मंडळी अशा रीतीने आपण उंडे जे आहेत ते कापायला घेतलेले आहेत, वड्या पाडायला घेतलेले आहेत. हे पहा, फर्स्ट उंडा अँड this very वड्या पाडिंगो. सी this, see this वड्या, पातळ पातळ. सी this वड्या. आणि अशा रीतीने मंडळी ह्या वड्या आपण तळून घेऊयात. चला तर मग. आणि अशा रीतीनं मंडळी तवा आपण तापवायला ठेवलेला आहे आणि हे तेल सुद्धा आपण पहा. अशा रीतीने मंडळी आपण मधल्या ह्या चक्रापासून इथे सुरुवात करणार आहोत. मस्तपैकी फुलाची नक्षी करणार आहोत. ही पहा. तर मंडळी अशा रीतीनं कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तर आपण टेस्ट करूया. हम्म, वाह, मस्त झालेली आहे कोथिंबीर वडी, एकदम क्रंची. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी घरी करून पहा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा, इतरांनाही सांगा. खात राहा, सुखात राहा. Yogu's kitchen Kothimbir Vadi. वाह.